लवकर चालू करण्याचा मुद्दा म्हणजे जरासं कामामध्ये असल्यामुळे लवकर आज लाईव्ह घेतोय. तर आज ना कुणाला लाईव्ह शेअर करता बघूया की आत्ता लगेच लाईव्हला किती लोक इथं येऊ शकतात आणि बघूया. जसं काल पण मी लाईव्ह शेअर करायच्या आधी माझ्या लाईव्हला एवढे लोक आले होते. तर मी आता म्हणजे मी बोलतच राहणार आहे मोटिवेशनल. तर बघूया या लाईव्हमध्ये किती लोक येतात. आणि आजचा प्रयत्न हा असणार आहे या मोटिवेशन व्हिडिओचा की हा मोटिवेशन व्हिडिओ नसून तुमच्या स्वतःच्या आयुष्याच्या लाईफबद्दल असणार आहे आणि प्रयत्न का करायचा आणि किती पण लोक आता तुम्हाला अपयशाला बळी पाडाय बघतात की नाही त्यांच्यासाठी असणार आहे. तर असं तुम्हाला पहिली विनंती आहे की तुम्ही जे वेगवेगळे कमेंट करता असं तुम्हाला जी पहिली विनंती आहे ती तुम्ही कमेंट करू नका.
नाही आले. बाजारात आहे ती.
तर असं तुम्हाला पहिली विनंती आहे. तर चला मोटिवेशन व्हिडिओ स्टार्ट करूया की आपण जेवढं पण प्रयत्न करतोय ते जसं आपला रोजचा टॉपिक झाला आहे की आईवडिलांच्या आशीर्वादानं तो चालू करायचा आहे. आणि मोटिवेशन असं असणार आहे की प्रयत्न का करायचं आणि का करत राहायचं की आपल्याला बरीचशी लोकं येतात आणि आपण ज्या वेळेला नवीन डेव्हलपमेंट काय तर स्वतःचं करणार असतोय आणि स्वतःचं ज्या वेळेला एक त्या स्टेजला जाऊन आपण स्वतःचं फोकस करून करत असतोय ना, त्यावेळेला बाकीची लोक येतात आणि म्हणत असतात की अरे हा हा करतोय ना, याला खाली पाडूया एकतर, नाहीतर एकतर म्हणत असतात की हा ह्याला करतोय ना, याला खाली कसं पाडायचं ते तर बघतात आणि तुम्हाला विषय वेगवेगळे देतात की हा बाबा हा वरती चाललाय तर ह्याला मोटिवेशन द्यायचं नाही तर त्याला डिसमोटिवेशन करायचं की आता हा चाललाय ना, हा एक शॉप टाकणार आहे, तर त्या शॉपबद्दल त्याला एक नकारार्थीच सांगत बसायचं की बाबा हा तू हे करलायस ना, याला कोण भाव देणार, हे आता चालत नाही. हे लोकांचे विचार आहेत आजकाल. तुम्हाला तुमच्या माइंडमध्ये जे आहे तेच करा, कारण आजूबाजूचे लोक तुमचं फक्त य अपयश बघण्यासाठी थांबलेले असतात. यशाच्या पायरीवर स्वतःचे आईवडील आणि स्वतः हे दो तुम्ही दोघंच असणार आहे, स्वतः आणि आपले आईवडील. तर हे फोकस आपल्या करिअरवर ठेवायचा. आता तीन लोक येऊन गेले, परत आपला एक म्हणजे मगापासून एक आहे जो लाईव्हला अटॅच आहे, तर खरोखर त्याचं धन्यवाद. आणि मेन म्हणजे मोटो हाच असणार आहे की आपण जे जे प्रयत्न करतोय, आता शाळेत असो, जे आपण विद्यार्थी असतोय, तर विद्यार्थी दशेत आपल्याला लोकं सांगतात की म्हणजे आपले आईवडील पण एक एक वेळेला चुकतात की डिसमोटिवेशन काय देतात की हा बाबा त्याचं बघ, तो कसं करतोय, हे बघू नका. आपल्या मुलग्यामध्ये काय आहे, तो त्याचं काय करू शकतोय आणि तो त्याचं काय घडवू शकतोय याच्याकडे लक्ष द्या. कारण मुलांमध्ये वेगवेगळ्या स्किल्स असतात, ज्या मी माझ्या आईवडिलांना कधी बोलू नाही शकलो, पण माझ्या वेळ माझ्या मी ज्या वेळेला मी स्कूलमध्ये होतो त्यावेळेला, म्हणजे आत्ता पण कॉलेजला जातो आहे, बट मी स्वतःच्या आता करिअरकडे थोडंसं लक्ष देत आता लाईव्ह वगैरे यूट्यूबला करत असतो आहे. तर की आपल्या मुलांमध्ये एक वेगवेगळी कला असते, जी आपली मुलं ती दाखवण्यासाठी आपल्या आईवडिलांना घाबरवत असतात. तर ही ज्या ज्या वेळेला आपली मुलं दाखवण्याचा प्रयत्न करतात तर ती नक्की एकदा आईवडिलांनी त्या पाहावी अशी मी विनंती करतो. कारण सही जा रहे हो भाई, सही जा रहे हो, ऐसा कोई नहीं बोलेगा. तो बोलेगा सिर्फ यही कि तू गलत जा रहा है, तू गलत कर रहा है, ये वो मत कर, वो मत सीख, ये मत सीख. तर हे सगळं सोडून फक्त एकच लक्षात ठेवा, समोरचा जर आपल्याला डिमोटिवेट करत असेल तर एकच लक्षात ठेवा, सही जा रहे हो. जर समोरचा आपल्या विरुद्ध वागत असेल किंवा आपल्याला पाडाय बघत असेल तर यशाच्या पहिल्या पायरीवर तुम्ही पाऊल ठेवलेलाच आहात, एवढं नक्की लक्षात असावं. आणि जे पण आता तुम्हाला डिमोटिवेट करायला बघणार आहेत आणि करत आहेत त्यांच्यासाठी खास करून एक वाक्य, जलते रहो हम जलाते रहेंगे. कारण शाळेच्या विद्यार्थ्यांमध्ये खास करून एक प्रॅक्टिकल गोष्ट बघायला मिळते, ती म्हणजे हुशार विद्यार्थी असतात त्यांना बघून थोडेसे लोक जळत पण असतात, म्हणजे विद्यार्थीच, पण त्यांमध्येच एक जे बॅक बेंचर पण असतात, परंतु त्यांच्यामध्ये पण कला असते आणि एक एक वेळेला ती कला ते दाखवून द्यायला बघतात आणि त्यांना ते झिरोच झिरोच मानले जातात की कारण का ते बॅक बेंचर आहेत आणि म्हणजे त्यांना एवढी व्हॅल्यू कोण देत बसत नाही. तर हे सगळं बदलून आपण प्रयत्न करत राहायचं. प्रयत्न हा एवढा असला पाहिजे की अपयशाला वाटलं पाहिजे एक दिवस की हा बाबा एवढं प्रयत्न करतोय ना, याला एकदा तरी यश देऊन टाकावं. आणि ते ज्या वेळेला ते स्वतःहून यश कधी देत नसते, प्रयत्न हे आपले चालू ठेवावं लागतात. अपयश ही आपल्यावर कोणीच दया दाखवत नाही आपल्या पूर्ण आयुष्यात, आणि दया दाखवतात ते म्हणजे आपले दैवत, आपले स्वामी किंवा आपले कोणतेही दैवत असो, तेच फक्त आपल्याला दिशा दाखवण्याचं, आपल्यावर दया करण्याचं, आपल्यावर प्रेम करण्याचं. आणि दुसरं म्हणजे आपले आईवडील. या दोघांशिवाय दया प्रेम नावाची चीज जी आहे, जी एक मोहमाया किंवा आता बाहेर मोहमाया बघायला मिळते, आणि खरं प्रेम म्हणजे आपले दैवत आणि आपले आईवडील, हे दोघंजणच आपल्यावर प्रेम खरं प्रेम करत असतात. बाकीचे सगळे आहेत पण ते मोहमायाच्या दिशेने दाखवत असतात. तर यांच्या सगळ्यांच्या भानगडीत न पडता फक्त मोटिवेशन ठेवा की आपल्या आईवडिलांचं जे कार्य आहे ते आपल्याला पुढं न्यायचं आहे आणि मोटिवेट होत राहायचं आहे, डिमोटिवेट व्हायचं नाही. कारण भली भली लोकं आपल्याला पाडाय बघणारे असतात भावा, एवढं लक्षात ठेवायचं कधी पण. भली भली लोकं आपल्याला पाडाय बघत असतात. हे आता या युगात की असं पण चाललेलं आहे, की लोक म्हणतात की चालला आहे बट तुला काही रिस्पॉन्स मिळत नाही, हे ते हे ते. अरे तू कर ना, स्वतः कर तो, मग त्यानंतर आपल्याला बोल. असं आपल्यामध्ये काहीतरी पाहिजे स्किल की जो समोरचा व्यक्ती आपल्याला येऊन बोलायला लागला आहे ना, तो नंतरला तोंड झाकून ज्यावेळेला आपलं सक्सेस मिळेल आपल्या हातात त्यावेळेला तो तोंडावर हात ठेवून किंवा तोंड झाकून बोलला पाहिजे पाठीमागून, खरोखर यार यानं करून दाखवलं आणि यानं केलं. पण हे आपण बोलायला कुठे चुकतोय माहिती आहे, ते ज्यावेळेला बोलत असतात की तू करणार नाहीस, तू करू शकत नाहीस, तर त्याच वेळेला असं बोलून दाखवायचं नाही. हे लक्षात ठेवायचं, माइंडमध्ये ठेवायचं. कारण भली भली लोक आपल्याला हे पाठी पाठी पाडायला बघतच असतात आणि पाठी पाडणारेच असतात. तर ह्यामधनं आपण पुढं जायचं आहे आणि आपल्याला एकच लक्षात ठेवायचं आहे की आपण आपल्या आईवडिलांसाठी काय करू शकतो आणि काय करणार आहे, ह्या पात्रतेचं आपण आहे काय नाही, आणि आपल्या दैवामुळं आपण इथं पोचलो आहे, आपल्या आईवडिलांमुळं आपण पोचलो आहे, एवढं जर लक्षात राहिलं तर आपण डिमोटिवेट कधीच होत नाही. आणि पहिल्यांदा म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा सगळ्या लाईव्हमध्ये मी सांगत असतोय की आपल्या उठल्या उठल्या पहिल्यांदा आपल्या आईवडिलांचं चरण स्पर्श करणं हे आपलं पत्र प्रथम काम असावं आपल्या आयुष्यातल्या जिंदगीतल्या प्रत्येक दिवसाचं. हिंदी ब्लॉग्स बेस्ट इंडियन. धन्यवाद असद, मी एवढा तर मोठा नाही आहे पण नक्कीच नाही आहे म्हणून हे कधी थांबवायचं नाही. आणि तुम्ही जे बेस्ट नाही हे समजून गप बसताय ना, ही या कमेंटवरनं मी सांगू शकतोय. असं त्यांनी कमेंट केलेलं आहे की हिं हिंदी बे ब्लॉग्स बेस्ट इंडियन. तर मी तेवढाही मोठा नाही आहे पण मी प्रयत्न करत राहीन आणि स्वामी समर्थांच्या कृपेनं तेही नक्कीच बनवेन आणि होत राहील नाव पुढं पुढं बनत राहील. तर एक मोटिवेशन यातनं मिळालं यांच्या कमेंटमधून की आपण जे पण काही कार्य करत राहणार त्यातनं एक लक्षात ठेवायचं आहे की आपण आपल्याला जर लोक चार लोक बोलायला लागले की हां बाबा तू मोठा झालास, खूप खूप अभिनंदन, तू चांगला झालास, इथंच फुलायचं नाही. फुललं की पिन बोचलीच समजायची, हवा गेली की सगळा तो बलून झाला सॉफ्ट. हे एवढं कधी लो व्हायचं नाही. तर आपल्याला मोठं व्हायचं असेल तर सगळं करावं लागेल, फोकस माइंडमध्ये आणि सगळं करायला लागेल. तर फक्त एक मोटिवेशन ठेवा की फक्त लोक जळत राहणार आहेत, जळवायचं की आपण पुढं जायचं, त्यांनी म्हणतात म्हणून आपण स्वतःला जाळून घ्यायचं हे आपल्या लक्षात राहिलं पाहिजे. आणि आपण जे पण करतोय त्यात तात्पर्य ठेवायचं की त्यातनं मोठं काहीतरी केलं पाहिजे. आपले चार दोन चार मित्र असतील त्यांचं ऐकायचं किंवा त्यांचं जर ते डिमोटिवेट करत असणार तर त्यांना पहिला लांब करा, त्यांच्यापासून जरा लांब राहा. जर हे मोटिवेशन तुम्हाला माझं आवडत असेल तर प्लीज चॅनलला डबल टॅप करून लाईक करा आता स्क्रीनवर, ज्याच्यामधून मला कळेल की तुम्हाला हे माझं मोटिवेशन थोडं तरी आवडतं आहे आणि ज्याच्यामधून मला हे म्हणजे इन्स्पिरेशन मिळेल की मी अजून थोडं बेस्ट करू शकतो आहे.
कारण लोक तुम्हाला सांगत बसणार नाहीत की बाबा तू हे कर, तू बेस्ट आहेस, तू ते कर, तू बेस्ट आहेस. अरे यार, आपल्याला सजेस्ट करणारे एकच आहेत, ते म्हणजे आपले आईवडील आणि आपलं मन. आपल्या मनावर विश्वास असेल ना तर आपण काही पण करू शकतो. आणि जे काम आपल्या हातून होणार नाही ते काम आपण करण्याची हिंमत ठेवावी. कारण भले आपल्याला अपयश येत राहो त्या कामामध्ये, त्या कामामध्ये जरी अपयश आलं तरी ते काम आपण करू शकतो. हे जर आपल्या मनामध्ये आपण धरलं तर कुठलंच काम असं नाही की आपण करू शकत नाही. मित्रा, एक मोटिवेशन मी तुला मनापासून देऊ शकतोय किंवा माझ्या मित्रपरिवाराला आता हे जे लाईव्ह बघतायत किंवा नंतरला लाईव्ह बघतील, तर फक्त एक लक्षात ठेवा की ज़िंदगी में मौके बार बार नहीं आते, एक ही बार आता है. वो हमें ध्यान से सोच के आगे बढ़ना चाहिए. अगर ज़िंदगी बार बार मौके दे रही है तो आपको ये सोचना पड़ेगा कि अब की बार है, बार बार नहीं होगा. तो फिर से ध्यान में रखना कि अब की बार है, बार बार नहीं होगा. अभी इसी वक्त आपको पास मौका है तो इस मौके के लिए आपको तैयार रहना पड़ेगा. ज़िंदगी में एक ही बार मौका मिलता है. तर श्री स्वामी समर्थ पब्लिक आणि कोल्हापूरची पब्लिक तर सांगायचाच विषय हार्ड आहे. कारण कोल्हापूरची पब्लिक जिथे जिथं की नाही हार हारायचा विषय जिथं येईल तिथं ज्योतिबा, आपले अंबाबाई आई, आपले कुळस्वामी सगळ्यांचे, आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज, तर यांचा आशीर्वाद घेऊन आपण पुढं चाललेलो आहे. आणि सगळ्यांचा आशीर्वाद पाठीशी असताना न घाबरता पाठीशी राहणार एक नाव म्हणजे आपले आईवडील, तर तेही आपल्या पाठीशी असतात. तर मोटिवेशनचा आजचा भाग इथंच थांबूया, कारण थोडीफार कामं आहेत एडिटिंगची, त्यामुळे मला लाईव्ह घेता येत नाही. आणि आजची तारीख ते म्हणजे आहे सतरा ऑक्टोंबर, म्हणजे सतरा दहा दोन हजार पंचवीस. आजच्या लाईव्ह मोटिवेशनचा भाग इथंच थांबवतो आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि थोडीशी जरीशी मोटिवेशन हे व्हिडिओ आवडले असेल, स्वामी समर्थांच्या कृपेनं थोडीशी जरी तुमच्याबद्दल ही माहिती पोचली असेल कुरुंदवाडकर, तर कमेंटमध्ये नक्की जाता जाता सांगा की तुम्हाला आजचा लाईव्ह मोटिवेशन व्हिडिओ कसा वाटला. आणि लवकरच अजून एक ट्रिक तुम्हाला सांगणार आहे जी तुमच्या मोटिवेशन भाग पाडेल, की मोटिवेशनला तुमच्या माइंडसेटमध्ये भाग पाडेल की तुम्ही करायलाच पाहिजे, आणि ते लवकरात लवकर तुम्हाला सांगणार आहे. तर चला, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लवकरच तो व्हिडिओ येणार आहे, तो लवकर व्हिडिओ बघायला लागतोय.
ए तिथं कडू घेऊन ये म्हणाव.
चला.
ए कडू घेऊन ये म्हणाव.